मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील गुहा येथील मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीचे ट्रान्सफॉर्मरच्या केबल, रद्दी आणि लोखंडी असा एकूण त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेत असताना दोन भामट्यांना रंगेहात पकडण्यात आलं. ही घटना चौदा जून रोजी राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात घडली आहे. राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात तांभेरे रोडवरती मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीचं ऑफिस आहे. तिथे मशिनरी ठेवलेल्या आहेत. घनश्याम गुद्दर प्रजापती हे त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम पाहतात. चौदा जून रोजी सुपरवायझर घनश्याम आणि वॉचमन भारत हे दोघे ऑफिसच्या जवळ गप्पा मारत बसले होते. त्यावेळी ऑफिसपासनं काही अंतरावरती दोन इसम एक टेम्पो घेऊन चालले होते. तेव्हा सुपरवायझर घनश्याम आणि वॉचमन भारत यांनी सदर टेम्पोला थांबवलं आणि पाहिलं असता टेम्पोमध्ये मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या बंद असलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या कापलेल्या केबल्स तसेच दुसऱ्या कंपनीच्या ऑफिसमधील रद्दी आणि लोखंडी वस्तू या टेम्पोमध्ये दिसून आल्या आहेत. आरोपींना याबाबत विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि शिवीगाळ केली आणि दमदाटी केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. यावेळी पथकानं त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमालासह टेम्पो आणि दोन आरोपींना ताब्यात घेतलाय. तर सुपरवायझर घनश्याम गुद्दर प्रजापती यांच्या फिर्यादीवरनं आरोपी सत्यजित राजेंद्र काचोळे आणि विश्वजित राजेंद्र काचोळे या दोघांवरती चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास.
मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.